दुष्काळान तेरावा महिना. बघा एक क्या उंदरामुळं काय काय करायला लागते. किती गाडी खोलायला लागली बघा ते एक पाईपसाठी, कारण का तो पाईप इंजिनला गेलेला असतंय आणि तो चालू झालेला असतंय मेन टँकपासून.
कर. रेस कर. बंद कर, बंद कर. पंपच्या इथं मला वाटतं वायर बियर हे झाली असेल.
कुत्रा वित्रा काही नाही.
मग कुत्रा नाही खाऊ शकत, उंदीर असला तर उंदीर.
आवरे याच्यात नाही दादा कुत्रा.
थांबा, मारा बस. दुष्काळान तेरावा महिना. चला, कशी बशी ट्रॅफिकमधून काढली गाडी आणि गॅरेजला पोचलोय. इम्रान माझा मित्र, त्याच्या पप्पांचा गॅरेज तिकडेच आणलंय. उंदीर वाट लावतात रे गाडीची. आणि आपल्या i10चा पण फ्यूल पाईप खाल्ला होता, आता i20चा पण फ्यूल पाईप खाल्ला आहे. आता बघूया कुठून डॅमेज केले गाडी, खोलल्यावरतीच समजेल. बघा वैताग दिले त्याने. उद्या महाबळेश्वरला गाडी जाणार आहे, तर त्यासाठी गाडीची टाकी फुल करून आणलेली, कारण का महाबळेश्वरला जायचं आहे म्हणून गाडी ऑलरेडी फुल करून आणलेली टाकी. आणि आज असा झाला आणि बरा झाला आज काढली, जे काय होते ते चांगल्यासाठी होते. बरा झाला आज गाडी काढली वाशीला जाण्यासाठी. आता कुठून लीक झालं पेट्रोल, काय कसं झालं ते सर्व आपण बघू थोडेच वेळात. हे बघा आपले इम्रानचे पप्पा. पप्पा इकडे हाय करा, हाय.
हो, करा चालू तुम्ही. पाऊस आल्यावर अंगणात पाणी कसं पडते, तेवढा पेट्रोल गेलाय वेस्ट. फुल टाकी केली होती, महाबळेश्वरला जायचं आहे म्हणून. तुम्हाला दिसते का नाही? हे बघा, वासललं इथं आल्याला. हे बघा, फुल टाकी होती, किती झाली? फुल टाकी होती, अर्धी टाकी झाली. नशीब ते लक्षात आलं, वाशीला गेलो असो ना तसाच <laughs> वाट लागली असती. बिचारी उंदरांचं काहीतरी विल्हेवाट लावली पाहिजे. आता डोका फिरवला उंदराई. आणि विषय असा आहे ना, माल्यावर एवढा खर्च करून आम्ही सिलिंग वगैरे बांधली, आमच्या सिलिंगमध्ये उंदीर आहे, त्यांना का मारासाठी टाकू पण नाही शकत. एकदा टाकलेला आम्ही तर हॉलच्या सिलिंगमध्ये एक मेला. तर काय आता सांगायला विचित्र वाटतं आम्ही कसं ते दिवस काढलं. आणि आता मग तेव्हापासून टाकत नाही. मग पिल्लं बिल्लं टाकलीत सिलिंगमध्ये आमचे माल्यावरचे, आणि आवाज असा करता असं वाटतं कोणतरी माणूस चालतंय. एवढा डोका फिरवलाय, वायरी खाल्ल्यात. काय करता यांचा? लाईट किती बदलले आम्ही माल्यावरती, जाम हैराण केलं उंदरे. म्हणजे तसंच ना, सगळ्यांनाच हैराण केलं उंदराई. आता i10चा झाला, आता i20चा प्रॉब्लेम. अशी कुठली जागा नाही. आणि पहिले बघा उंदीर माणसांना बघून घाबरायचं तरी, आता घाबरत पण नाही. बिंदास बघा रस्ते बिस्त्याचे चालताना पळणार ना, समोर येऊन डायरेक्ट खातील. एक तुम्हाला व्हिडिओ दाखवली ना तर असली तर मी दाखवेन नक्कीच. काय माहिती आहे, मांजरीनं आम्ही जेवण टाकलेलं ना, मांजर हाय तरी उंदीर येऊन तिच्यासोबत जेवतंय. ती व्हिडिओ असेल तर नक्की टाकेन तुम्हाला. पाऊस पडलाय पण आता आलाय नाही, त्यांनी मेहरबानी केली पावसाने. आता आलाय ना मस्त मला बाईक बीकवर येऊन दिला, त्याच्याबद्दल त्याचा खूप खूप आभार. फक्त इथं थोडा चिखल झालाय, त्याच्यामुळं खालती झोपताना काकांना त्रास होऊ शकते, पण त्यांची डेलीची सवय असेल. अशा कित्येक गाड्या त्यांच्याकडे येत असतील. टँकमध्ये फ्यूल आहे पूर्ण एम्प्टी करायचा आहे आणि नंतर जे काय प्रॉब्लेम शोधायचा आहे का पाईप लिकेज कुठून आहे. पाईप आहे टँकला, तो एकदम जाम झाला होता, म्हणजे बरीच वर्ष कधी आपल्याला गरज आलीच नाही त्याला काढायची. फायनली ओपन झाला तो आणि आता पेट्रोल काढतील.
बघा एक क्या उंदरामुळं काय काय करायला लागते.
उंदराने खाल्ले.
मग काय फ्यूल वायर खाल्लंय, आता कुठला खाल्लंय समजत नाही, काय तर समजल चेकिंग झाल्यावरती.
भेटलं नाही.
ये साले सब ये मतलब कंपनी को मालूम है कि ये चूहे का प्रॉब्लम, वो लोग साला ये पार्ट की वजह से चाहिए वो पे.
पार्ट क्या है मालूम है इसको? ये लोग क्या किया, प्लास्टिक रहेगा ना तो दबेगा नहीं और सड़ेगा नहीं.
अच्छा, वो पाइप से. तो इसका तांबे का या पित्तल का देने का ना, माहिती का पैसे घेतात ना, अजून 5-10 हजार असता घ्या.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
पुढच्या खाता सगळ्या खाते जायला माझे ध्येन होते तसा पण.
जेन मध्ये पण उंदराने.
मग.
हे बघा काका, नाव काय आपला?
माझा विनोद.
कुठून?
बोरी.
बोरीतले आहात तुम्ही? ओके, विनोद काका आहेत बोरीतले. बघा त्यांचे पण उंदराने हैराण केलं. आता काय त्रास देतात उंदीर?
नाही, गाडी विकून टाकली मी.
<laughs>
गाडी विक.
निकाला है, बघितलं?
हा यो भाग काय काका, एवढा पॅच ना माझ्यासाठी आपल्याला काय करायला लागल?
हा. पाईप घ्यायला लागेल.
अख्खा पाईप बदलायला लागल. मग किती टाइम लागल?
आता भेटणार कुठे? वाशीला.
एवढाच काका म्हणजे दुसरे तर कुठं डॅमेज नाही?
नाही.
चेक केलात?
हो.
वाशीला भेटल.
हो.
आता काय करायचा बघा, एवढीसाठी अख्खा पाईप बदलायला लागल. गाडीला काय झाला काय टेन्शन येते बघा, सगळे दुकान आहेत, गाडीला काय नको व्हायला. हा? आणि ते पण उगाच, ते पण उंदरांचे पाय.
किती ते केवढसा खाल्लंय ते उंदराने.
बघितलंस ना, का पाईप चेक करायला लागेल, चेंज करायला लागेल. आणि विषय असा आहे, उद्या महाबळेश्वरला गाडी नेण्याचा फिक्स झाला आणि आता मला जायला लागेल तो वाशीला. मी आणि श्रेयस जाणार आहे. मास्क घालून असते नेहमी आणि गॉगल, नशीब गॉगल काढलाय. तर आम्हाला दोघांना जायला लागेल वाशीला. आता काकांना जेवायला पाठवतो, मग त्याचसोबत मी पण घरी जाईन आणि नंतर मग बाईक घेऊन आपण जाऊ वाशीला. ठीक आहे, चला जाऊया. असं असते सगळं. किती गाडी खोलायला लागली बघा ते एक पाईपसाठी, कारण का तो पाईप इंजिनला गेलेला असतंय आणि तो चालू झालेला असतंय मेन टँकपासून. तर सर्व खोलाखोली करायला लागेल.
ठोक दिया था क्या गाड़ी?
हे बघा, इंजिन पासून फ्यूल टँक पर्यंत गेलेला पाईप, मेन पाईप तो सुंदराने खाल्लेला आहे. आता यो सॅम्पलसाठी आम्ही नेऊ ना, सेम टू सेम देईल ना तो? ओके. बघा एवढूशा बाईटसाठी काय काय करायला लागते. बिचारी आमची गाडी. आणि उंदराचे हे बघा पाऊल बघ, उंदराचे सगळे निशाण आहे तो. असं आहे सगळं.
1 hour later.
घ्या चला. 4:30 वाजलेत आणि आलो आम्ही वाशीवरून वायर घेऊन. चला
आता कार्यक्रम चालू.
कार्यक्रम चालू आहे, तुम्ही कार्यक्रम लवकर संपून टाका. <laughs> हे बघा, ही आहे पेट्रोलची टाकी, ही जी बॅक सीटच्या खाली असते आणि इथंच उंदीर येऊन बसते. हे बघा, लीक झालं उंदराला बसायला इकडे ही ओपन. चला गाडीला स्टार्ट मारलाय आणि आपला लीकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. अजिबात लीक नाही खालती बघा, लीक नाही. आणि इथं काकाने फ्यूल भरायचा घेतला पण. सकाळी आपण 9:30च्या दरम्यान प्रॉब्लेम काय लीक कुठं आहे ते समजला आणि नंतर 11:30 12च्या दरम्यान आपण काम सुरू केलं आणि आता डॉट 6 वाजलेत. वाशी बीचवरून जाऊन आलो एका उंदराचे पाय. हे बघा भाऊ आलेत गाडी बघण्यासाठी आणि उंदरांसाठी दोन शब्द भाऊ.
काय नाही, उंदीर मामा चांगले असतात.
<laughs> चांगलाच खर्च दिलाय.
आजच काम केला म्हणून चांगलं आहे, उद्या त्रास दिला असता तर मग अजून जास्त त्रास झाला असता.
ओ ओके, उद्या महाबल.
उंदीर कुत्रे आपण कसे गाडीसाठी, त्यांच्यासाठी गाडी घेतली.
हा बरोबर. टेस्ट ड्राईव्ह घेऊन आलो. राजा दादा पण सकाळपासून होता, नंतर तो कामाला गेला. आता तो एक फायनल टच देईल, मग आपण निघायला तयार.
झाला ना.
झाला ना? कामावरशी जाऊन आली सगळी. ओके चला चला, रेडी कार तुमच्यासाठी उद्यासाठी. नाव बघा गाडीवर. चला टेस्ट ड्राईव्ह घेऊन आलोय. आणि काका तुम्ही पण येता गावात आता?
हा. नाही, मग आता अमिलाला घेऊन ये.
आम्ही घेऊन येईल. ओके चला मग, bye bye.
Okay चलो bye.
Bye bye. Thank you, thank you.
सांभाळून जा. Okay.
तर चला मित्रांनो, ब्लॉग एंड करायची वेळ आली. घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, गाडी टाकाटक झालेली आहे आपल्या उद्या महाबळेश्वरला जाण्यासाठी. आजचा दिवस पूर्ण त्या पाईप चेंजमध्येच गेला. सर्व काय आजचा प्रवास तुम्हाला मी दाखवला आहे. हा ब्लॉग शूट करण्याचा कायच कारण नव्हता. दीदी आणि मी शॉपिंगला चाललेलो वाशीला, सर्व तिला पण लेट झाला जायला, प्लस राजादादा सकाळपासून सोबत होता, त्याला पण ऑफिसला जायला लेट झाला. नंतर माझा तर अर्धा अख्खा दिवस गेलाच. परत तिथं भाऊना टेन्शन ऑफिसला, का पाईप खाल्ल्याने उद्या महाबळेश्वरला जायचं आहे, सर्व काय टेन्शन टेन्शन टेन्शन, प्लस खर्च झाला तो वेगळा, तो फक्त आणि फक्त एका उंदीर मामा मुला. ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि त्यासाठी सोल्युशन पण असतात. गाडीमध्ये i10 मध्ये पण कधी पण जाऊन बघा, किंवा आपल्या i20चा समोरचा बोनेट ओपन केलात त्याच्यात पण तुम्हाला तंबाखूच्या पुड्या बिड्या दिसतील. कोणाला असं वाटेल की आम्ही घरातले तंबाखू एवढा खातो का, बोलू नका, म्हणजे कुठं ना कुठं तुम्हाला तंबाखूच्या पुड्या भेटतील, पण काय तरी ते ऐकत नाही, त्याला सोल्युशनच नाही. आणि घराघरात आता आमच्या सिलिंगमध्ये पण तुम्हाला मध्ये एक व्हिडिओ पण दाखवली आवाजवाली, आमच्या सिलिंगमध्ये पण उंदीर उंदीरे झालेत. तर काय टाकायला पण भीती वाटते, काय करू काय समजत नाही. तुमच्याकडे काय त्यांना न मारता पलवण्याचं सोल्युशन असेल तर तो द्या. कारमध्ये ठीक आहे, एक वेळ होऊन जाते, पण सिलिंग मधला उंदीर कसा मारायचा किंवा पलवायचा तो अजूनपर्यंत सोल्युशन भेटलायच ना आम्हाला. थकलो आता, पिल्ल होतपर्यंत आम्ही त्यांना त्यांच्या हवाले सोडून दिले. आमची सिलिंग बिलिंग ही त्यांचीच आहे, आम्ही फक्त इथं भाड्यावर राहायला आलो होतो. तर चला, या असे आमचे गमती जमती चालूच असतात घरामध्ये. तर त्याच्यातलाच एक छोटासा आमचा ब्लॉग, नवीन नवीन शिकायला पण भेटते त्याच्यामधून. कारण का बघा, जर उद्या निघताना सकाळी समजला असता तर प्रॉब्लेम झाला असता, किती मोठा प्रॉब्लेम झाला, सगळे प्लॅनिंगमध्ये चेंजेस वगैरे सर्व काय जे काय होते ते चांगल्यासाठीच होते. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्याच ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you soon. स्वतःची काळजी घ्या.